नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
द्रौपदी मुर्मूंच्या आधी मला राष्ट्रपतीपदासाठी विचारणा, प्रकाश आंबेडकरांचा मोठा गौप्यस्फोट. भाजपला पराभूत करणे हे आमचे पहिले प्राधान्य असून याच हेतूने वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना एकोणचाळीस कलमी किमान समान कार्यक्रम दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्राच्या राजकारणातले मोठे नाव आहे. प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष नुकतेच वि महाविकास आघाडीत सामील झाला आहे. या युतीनंतर आता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी वैचारिक मतभेद असलेल्या भाजपासंदर्भात मोठा गौप्यस्फोट केला आहे. राष्ट्रपती पदासाठी द्रौपदी मुर्मू यांच्या आधी राष्ट्रपती पदासाठी मला विचारण्यात आले होते, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. ते लोकशाही या मराठी वृत्तवाहिनीच्या विशेष मुलाखतीत बोलत होते. द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्याआधी भाजपाने या पदासाठी माझ्याकडे विचारणा केली होती. तुम्ही लवकरच वयाचे सत्तर वर्ष पूर्ण करणार आहात, त्यामुळे तुम्हाला आता राष्ट्रपती व्हायला आवडेल का, असे मला भाजपने विचारले होते. तर मी त्यांना माझ्याकडून अजूनही दहा वर्ष शिल्लक आहेत असे सांगितले होते. मला तुम्ही राजकारणातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहात का? दोन हजार चोवीसमध्ये सर्व पक्षांनी चांगली कामगिरी केली तर चित्र वेगळे असू शकते. मी तुमच्या विरोधात आहे हे लक्षात घ्या, असेही मी त्यांना म्हणालो होतो, असा गौप्यस्फोट प्रकाश आंबेडकर यांनी केला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.